डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान राबवले स्वच्छता अभियान. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त स्वच्छता अभियानाची सुरुवात शहापूर तालुक्यातील पंचायत समिती येथील शिवतीर्थावरून विद्यमान आमदार दौलत दरोडा, शामराव पेजे वित्त विकास महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश बांगरत, नगरसेवक विवेक नार्वेकर, योगेश महाजन, मिताली पोपटराव व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित स्वच्छता अभियानात तालुक्यातील श्री सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पंचायत समिती, बसस्थानक, बाजारपेठ, संत तुकाराम चौक यासह सर्व शहापूर शहरात हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं या वर्षीचं शताब्दी वर्ष आहे आणि जन्मशताब्दी वर्ष असल्याकारणाने त्या निमित्तानं आज शहापूर शहरामध्ये संपूर्ण परिसरामध्ये शहापूर तालुक्यातील सर्व स्त्री सदस्य एकत्र येऊन या ठिकाणी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी स्वच्छता अभियानाची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवलेली आहे. शिस्तबद्ध, एकदम शिस्तप्रिय पद्धतीनं डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सर्व स्त्री सदस्य हे आपलं स्वच्छतेचे दूत म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करत.